नमस्कार.
नमस्कार, गुड मॉर्निंग.
गुड मॉर्निंग सगळ्यांना. कसं आहे? आमच्या नवीन यूट्यूब चॅनलवर सहर्ष स्वागत. हे बघा, आमच्या रानात पात्रीची भाजी काढायला आलोय आम्ही.
पात्रीची भाजी बघा काढा लागल्या त्यांनी.
पात्रीची भाजी काढायला आलोय. ट्रॅक्टर आज ते उसात सरी मारायला आलोय.
सरी पाडाय.
तोच मात्र नको म्हणून पात्रीची भाजी काढायला आलोय. तेवढंच चांगलं मस्तपैकी आयुर्वेदिक.
खायला. आणि शेळ्यासनी पण चारा झालं.
शेळ्यासनी पण चारा झाला.
ते पूर्ण आता तसंच जाणार, म्हणूनच आता सकाळ सकाळी आलेलो आहे आम्ही शहरात. ते 10 किती रुपयाचं ते?
कमीत कमी 10 ते 20 रुपये जुडली.
आणि इथं कसं मिळेल तेव्हा खाय घ्या. आता घरला चाललोय आणि तेवढंच तासभर ते काढलं आणि इकडं बघा त्यांनी घेतलेलं आहे. चला तुम्ही हे बघा, असं सरी पाडा लागल्यात. अजून जरा चिखल आहे खरं, तेवढ्याच होतंय म्हटलं. त्यांनी सकाळीच आली होती, मग आता तास 2 तासभर होतंय. आणि पाऊस काय येणार नाही असं वाटतं, भरून आलेला आहे बघा. आणि सकाळची कामं, नाश्ता तेवढं झालेलं आहे. ताई धुणं भांडी आवरलेत आणि स्वयंपाक जरा ताई करायला लागल्या. मी नाश्ता करून सगळ्यांना नाश्ता दिला आणि रानात गेलतो. चला. इकडं स्वयंपाक बघा, ताईनं स्वयंपाक पण आवरलेला आहे आणि आम्ही आता रानात जायचं आहे आणि परत, कारण आता सगळं काम आवरलेलं आहे. ऊन पण नव्हतं म्हणून इथं भेंडी, गवारी, मिरच्या ते आहे तिथं, म्हणजे गवत लई उठलेलं आहे, तण लई झालेलं आहे, त्यामुळं ते काढायला लागलो आहे मी 2 दिवस आलं. इकडं ताई पण बसलेलं आहे आणि इकडं ट्रॅक्टर पण सुरूच आहे. अजून 10-12 सरी आहेत, ते करायला लागलेत त्यांनी आणि तवर आम्ही इकडं करायला लागलो आहे. आणि काम सगळं आवरलं, आता बसून तर काय करायचं म्हणून इकडं करायला लागलो आहे आम्ही. आणि पाऊस बघा, आता 2-3 दिवस आलं ऊन, कडक ऊन होतं आणि आज सकाळपासून आभाळ भरलेलं आहे. पाऊस येत आहे का असं झालेलं आहे. बघूया आता, काम तर पूर्ण होऊ दे म्हणून म्हणायला लागलो आहे आम्ही. ते कसं आहे, ट्रॅक्टर ते सरी मारायला लागले, ते परवा पाऊस असल्यामुळे ते राहिलेलं होतं. आज पण काय पाऊस आला तर अर्धवट राहतं आहे. आणि दुपारी सगळं काढून जेवून सगळं दुपारचं हे काम काय नव्हतं, जरा बसलो आम्ही आणि 4 वाजता चहा पिऊन आणि परत रानात आलेलं आहे. आणि आकाशानं काय केलेलं आहे बघा, खूप वारं सुटलं होतं म्हणून मी आवाज ते हे केलेला आहे, नीट केलेला आहे. आणि दृष्टीची बाहुली, म्हणजे दृष्ट लागायला नको त्यांनी ते आकाश केलेलं आहे. ते अजून व्यवस्थित करायचं आहे, असं केलेलं आहे बघा. पूर्ण झालेलं आहे आता इकडं सरी मारून.
2 दिवस झालं आलंच नाही. ते वाऱ्यानं मला वायस बसवता येणं झालंय, त्यामुळे 2-3 दिवस झालं आलेलं नाहीये. आहे खरं, मला ते वायस बसवायला येणं झालंय. आता 5 वाजलेलं आहे. आज आहे बुधवार आणि आज आहे आठवड्याचा बाजार. चला, इथं झालेला आहे. आता 5:30 वाजता बाजारला जायचं आहे. पाऊस संध्याकाळी पाऊस ते येईल, लवकर जातो आम्ही. ताई जातो मी आता, तुम्ही पण आवरा बस, आता उद्या काढूया. काय तू काढणार? आज सृष्टी लक्ष्मी पण आलेला आहे, आलेला आहे त्यांनी पण. चला आता बाजारला जाऊन येतो.